नमस्कार मित्रांनो, Marathi GK Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. प्रश्न क्रमांक 1, अशी कोणती चीज आहे रात्री घातल्यास टाईट होते व सकाळी बघितल्यास नरम होते? या प्रश्नाचे उत्तर आहे हरभरा. प्रश्न क्रमांक 2, कोणती चीज आहे जी मुलींचे मोठे व मुलांचे लहान असते? या प्रश्नाचे उत्तर आहे डोक्यावरील केस. प्रश्न क्रमांक 3, कोणती वस्तू बाई दाखवत चालते व माणूस लपवत चालतो? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्स, पॉकेट. प्रश्न क्रमांक 4, असे काय आहे अर्धा गेल्यास त्रास होतो, संपूर्ण गेल्यास आनंद मिळतो? या प्रश्नाचे उत्तर आहे बांगडी.